ही गोष्ट आहे एका शेरू नावाच्या वाघाच्या पिल्लाची. शेरू एका जंगलात राहत असतो. त्याच्या आईबाबांसोबत तो जंगलात बिनधास्त भटकत असतो. मध्येच तो गवतात खेळतो, मध्येच फुलपाखरांच्या मागे लागतो, मध्येच एखाद्या प्राण्याची शेपटी ओढतो आणि तो खूप मजा करत असतो. त्याला जंगल खूप आवडतं. जंगलाच्या पलीकडे काय आहे याची त्याच्या मनात सारखी उत्सुकता असते. पण त्याच्या आईने त्याला रागवलेलं असतं की शेरू, या नदीच्या पलीकडे जायचं नाही हं, तू हरवशील नाही तर. शेरू म्हणतो, नाही आई, मी नाही जाणार. पण शेरूला सारखी उत्सुकता असते की त्या नदीच्या पलीकडे काय असेल. हळूहळू हिंमत करून एकदा शेरू ती नदी पार करून पलीकडे जातो आणि पलीकडे गेल्यानंतर त्याला तसंच जंगल दिसतं. तो परत यायला निघतो आणि तेवढ्यात अंधार पडतो. शेरू घाबरतो. तो म्हणतो की आता मला घरचा रस्ता आठवत नाही आहे, आता मी घरी कसं जाऊ? आई मला बोलली होती की नको तू हा नदीच्या पलीकडे जाऊस, पण आता मी काय करू? तो रडत बसतो. तिथे काही शेळ्यांचा कळप असतो. त्या शेळ्या त्या रडणाऱ्या शेरूकडे येतात आणि म्हणतात की काय रे, तुला काय झालं? तो म्हणतो, मी रस्ता चुकलो आहे आणि मला आता माझं घर सापडत नाही आहे. तर त्या म्हणतात, ठीक आहे, तू आजच्या दिवस आमच्याकडे राहा आणि मग आपण उद्या तुझ्या आईबाबांना शोधू. हळूहळू काही दिवसानंतर शेरू शेळ्यांसारखंच वागायला लागतो. त्यांचं दूध पितो, त्यांच्या पिल्लांसोबत राहतो. त्यालाही असं वाटायला लागतं की आपणही शेळीच आहोत. पण शेरू खरा वाघ असतो. एक दिवस काय होतं, जंगलामध्ये शेळ्या सगळ्या चरत असताना एका वाघाची डरकाळी ऐकू येते. वाघाची डरकाळी ऐकल्याबरोबर सगळ्या शेळ्या घाबरून पळून जातात आणि शेरू मात्र तिकडे ठामपणे उभा राहतो. त्याचे कान टवकारतात आणि तो आवाजाच्या दिशेने पळायला लागतो. शेळ्या म्हणतात, अरे अरे शेरू, तू जाऊ नकोस तिकडे, तिकडे आता वाघ आला असणार आहे, तो तुला खाऊन टाकेल. शेरू म्हणतो, नाही नाही, तो तो माझ्या बाबांचा आवाज आहे. माझे बाबा माझ्यावर खूप माया करतात, ते मला कसे खातील? आणि तो त्या आवाजाच्या दिशेने जातो. पण शेळ्यांची काही हिंमत होत नाही. शेळ्या सगळ्या पळून जातात आणि शेरू मात्र अगदी दुडू दुडू धावत त्या आवाजाच्या दिशेने निघतो. थोड्याच वेळात त्याला त्याचे बाबा दिसतात आणि त्याचे बाबा त्याला पाहिल्याबरोबर मिठी मारतात आणि म्हणतात, अरे शेरू, तुला सांगितलं होतं ना नदीच्या पलीकडे नको येऊ, तू का आलास? तो म्हणतो, सॉरी बाबा, माझी चूक झाली, यापुढे मी नक्की ऐकत जाईल. त्याचे बाबा म्हणतात, चल चल आता घरी, आई वाट बघतीये तुझी. आणि तिला तुझी खूप काळजी वाटत होती. आणि मग ते दोघंजणं घरी जातात. घरी गेल्याबरोबर शेरूची आई जी आहे ती त्याला मिठी मारते, त्याची पप्पी घेते आणि त्याला म्हणते, शेरू, माझा शेरू रे, किती शहाणा आहेस रे तू, कसा नाही घाबरलास तू, कसा राहिला रे इतके दिवस, आता नाही जाणार ना? नाही आई, आता मी कधीच जाणार नाही. ही गोष्ट मित्रमैत्रिणींना तुम्हाला आवडली का? या गोष्टीचा मतितार्थ असा आहे की जरी तुम्ही शेळ्यांच्या कळपात राहत असलात आणि तुम्हाला स्वतःला तुम्ही शेळी वाटत असलात तरी तुमच्या प्रत्येकाच्या मनात एक वाघ आहे. त्या वाघाला डरकाळी फोडू द्या आणि स्वतःला हिंमतवान करा.